ऑगस्ट महिन्यात मी जर का भारतात असतो तर माझ्या अंगावरती स्वेटर नक्कीच नसता. तुमचा अंदाज बरोबर आहे. कोथरूडपासनं थोडासाच लांब England ला मी आलेलो आहे. खूप फुलझपट करायला लागली, कारण यावेळेला प्रोटोकॉल बरेच होते, परंतु cricket च्या प्रेमाने मला इथे England ला ओढून आणलेलं आहे आणि ते सुद्धा रंगत चाललेल्या टेस्ट सिरीजची कव्हरेज करायला. पूर्ण झालेल्या दोन्ही टेस्ट मॅचमध्ये भारतीय संघाचं वर्चस्व होतं हे वेगळं सांगायची गरज नाही. पहिल्या सामन्यामध्येही जिंकण्याची संधी भारताला जास्त होती आणि दुसऱ्या सामन्यामध्ये तर आपण त्याच्यावरती शिक्कामोर्तबच केलं. England चा संघ हडबडून गेलेला आहे. त्याचं कारण भारतीय संघाला थोडीशी चिथावणी देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि ते त्यांच्यावरती बुमरँग झालं. लॉर्ड्स कसोटी सामन्यामध्ये त्या चिथावणीवरनं प्रेरणा घेत भारतीय संघाने 60 ओव्हरसुद्धा घेतल्या नाहीत, समोरच्या टीमचा पाडाव केला आणि एका मोठ्या विजयाची नोंद केली. मालिकेमध्ये 1-0 आघाडी आता भारतीयांनी घेतली आहे आणि आता आपण Leedsला चाललो आहे. Leedsला मान्य आहे की आपण जवळजवळ 19 वर्षांनंतर इथे कसोटी सामना खेळणार आहोत. Leedsचा इतिहास थोडासा वेगळा आहे की 52 साली, मला वाटतं 59 साली आणि 67 साली आपण 3 टेस्ट मॅचेस खेळलेलो होतो. तिन्हीमध्ये आपला पराभव झाला. या पराभवाची मालिका आपण खंडित केली 79 साली, जेव्हा आपण सामना अनिर्णित राखला. कपिल देवच्या संघाने 86 साली सामना जिंकून विजयी मालिका चालू केली, ती सौरव गांगुलीच्या संघाने 2002 साली कायम ठेवली. तो सामनासुद्धा मी कव्हर केलेला होता आणि त्या सामन्यामध्ये संजय बांगरनी अप्रतिम ओपनिंगला Batting केली, राहुल द्रविडनी मोठं शतक केलं, सचिननी त्या मोठं शतक केलं, सौरव गांगुलीने सुद्धा शतक केलं. त्यामुळे द्रविड, तेंडुलकर, गांगुली तिघांनी शतक करण्याची कमी वेळ आलेली आहे, तो तो सामना होता. त्यामुळे ह्या मैदानावरती आत्ताच्या संघातल्या कुणीही कसोटी सामना खेळलेला नसला तरी ह्या मैदानाचा आपल्या दृष्टीने एक चांगला इतिहास आहे. Virat Kohli ने हे स्पष्ट केलं आहे की समोरच्या संघातले महत्त्वाचे खेळाडू नाहीत म्हणून भारतीय संघाला जिंकायची संधी असबत नाही, कारण जरी समोरची टीम परिपूर्ण असली तरी हा भारतीय संघ चांगला खेळ केला तर कुठल्याही संघाला हरवू शकतो, हे आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. त्यामुळे या भारतीय संघामध्ये एकही खेळाडू असा नाही की जो जरतरची भाषा करतो. मला वाटतं Leedsच्या सामन्यामध्ये England संघासमोर अडचणी जास्त आहेत, कारण पहिल्यापासनं बेन स्टोक्स नव्हता तेव्हापासनं अडचणी वाढत गेल्या. मग जोफ्रा आर्चर नव्हता, आता ब्रॉड नाही आणि त्याच्याबरोबर आता वूडसुद्धा नाही. ह्याच्यापेक्षाही England संघाची मुख्य दुखापत कुठं आहे तर ती त्यांच्या फलंदाजीमध्ये. Joe Root सोडला तर एकही फलंदाज दुर्दैवाने चांगली फलंदाजी तर सोडाच, मैदानावरती तगही धरू शकत नाही आणि त्याचा फायदा भारतीय गोलंदाज घेत आहेत. आत्ताच्या घडीला तेंडुलकरच्या मते स्पष्ट आहे की भारतीय संघाचा पेस Bowling अटॅक हा जगातला सर्वोत्तम आहे. बुमरा, शमी, ईशांत आणि सिराज हे समोरच्या बॅट्समनवरती तुटून पडतायत. Virat Kohli तिसऱ्या सामन्याकरता उगाचच काही बदल करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. याचा अर्थ तेच 11 खेळायची शक्यता आहे. जर विकेट फारच कोरडं वाटलं, कारण या तिसऱ्या कसोटी सामन्याच्या वेळेला हवामान चांगलं राहणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे, ते विकेट फारच कोरडं वाटलं आणि समोरच्या टीममध्ये जास्त लेफ्ट हँडर म्हणून ऐन वेळेला अश्विनचा सहभाग होऊ शकतो, पण ती शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे आहे तेच 11 खेळाडू खेळतील अशी शक्यता जास्त वाटते. England च्या डोकेदुखीतून मात्र कोण बदल होत आहेत, डेव्हिड मलान तर नक्कीच खेळणार आहे. अजून वूडच्या जागी कोण येतं, मेहमूदला बहुतेक संधी मिळायची शक्यता आहे. या सगळ्या जरी गोष्टी झाल्या तरी भारतीय संघाचं पारडं आत्ता जड आहे आणि आत्ताच्या क्षणाला Virat Kohli चा संघ जबरदस्त फॉर्ममध्ये. खूप दिवसांनी Leeds ला सामना होतोय, त्यामुळे उत्साह प्रचंड आहे. नुसतंच Leeds नाही तर आजूबाजूच्या गावातनं हा कसोटी सामन्याचा अनुभव घ्यायला बरेचसे cricket प्रेमी दाखल होणार आहेत Leeds मध्ये आणि त्यामुळे वातावरण मैदानावरचं जबरदस्त असणार आहे. headingley हे यॉर्कशायरचं हेडक्वार्टर मानलं जातं. नवीन बिल्डिंग आपल्याला उद्या दिसणार आहे. त्या सगळ्याच अर्थाने उत्साह खूप आहे. त्यामुळेच तर मी हे सगळं अनुभवायलाच England ला आलेलो आहे. तुम्हाला जर का आमचं वार्तांकन आवडलं तर कृपा करून आमचा Facebook, आमचा इंस्टाग्राम आणि त्याचबरोबर यूट्यूबच्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरती हे सगळं वार्तांकन मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येणार आहे. त्यामुळे please subscribe, like and share. Thank you.